बुलढाण्यातून बातमी. बुलढाण्याचा तो अपघात दप्तर दिरंगाईमुळे झालाय का असा सवाल उपस्थित होतोय. तर अपघाताच्या ब्लॅक स्पॉट बाबत सार्वजनिक विभागाचे हातावर हात आहे. सहा जणांच्या मृत्यूला जबाबदार कोण असाही सवाल उपस्थित होताना दिसतोय. तर धक्कादायक माहिती जय महाराष्ट्राच्या हाती लागली आहे. वेळीच ब्रेकर टाकले असते तर अपघात टळला असता आणि त्याचबरोबर खामगाव शेगाव रोडवर झालेला हा अपघात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दप्तर दिरंगाईमुळे झाला असल्याचा धक्कादायक पुरावा जय महाराष्ट्राच्या हाती लागलाय.
लक्झरी चालक आणि बोलेरो चालक यांच्यावर भरधाव वेगाने निष्काळजीपणे वाहन चालवून प्रवाशांच्या मरणास कारणीभूत झाला याबाबत त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामधील लवकरच आम्ही त्या बोलेरो चालकाला पण अटक करत आहोत. त्यांच्या सर्वांच्या प्रेताचे पी एम झालेले आहे, शवविच्छेदन झालेले आहे. प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात देण्यासाठी लक्झरी माननीय जिल्हाधिकारी व एस पी साहेबांच्या आदेशाने आम्ही मध्य प्रदेश येथे रवाना केलेले आहे व एक प्रेत अमरावती त्या लक्झरीमधील त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आणि एक शेगाव येथील नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला.
दरम्यान बुलढाण्यातून ही बातमी. बुलढाण्याचा तो अपघात दप्तर दिरंगाईमुळे झालाय का असा सवाल उपस्थित होतोय, कारण जय महाराष्ट्राच्या हाती धक्कादायक माहिती लागली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे. प्रफुल्ल, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, काल हा जो काही अपघात झाला हा जयपूर लांडे गावाजवळ या खामगाव शेगाव रोडवर झालेला आहे. या टर्निंगवर मोठ्या प्रमाणात या आधी देखील अपघात झालेले आहे आणि पोलिसांनी त्या संदर्भात संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा मग राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण असेल या दोघांना वेळोवेळी सूचना करून या ठिकाणी फलक लावण्यास सांगितले होते आणि तशा उपाययोजना करण्याचं देखील सुचवलं होतं. मात्र गेल्या अनेक महिन्यांपासून ह्या सगळ्या सूचना दिल्या असताना सुद्धा या दोन्ही विभागातील अधिकाऱ्यांनी हातावर हात ठेवल्याने या संपूर्ण कालचा जो काही हा अपघात घडला आहे का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो.
जी
तब्बल सहा लोकांचे प्राण गेले आहे, पंधरा पेक्षा अधिक लोक या ठिकाणी जखमी देखील झालेले आहे.
जी
या लोकांचे जीव गेले याला आता जबाबदार कोण आहे असा एक मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो.
जी
अशा पद्धतीनं पोलीस जर शासकीय अधिकाऱ्यांना त्या विभागाला जर सूचित करत असतील, धोका जर त्यांना आधीच त्या धोक्याबाबत अवगत करत असतील तर तातडीनं अशा धोक्यासंदर्भात त्यांनी कारवाई करणं क्रमप्राप्त होतं.
ठीक ठीक ठीक
मात्र अशा पद्धतीची कुठलीच कारवाई झाली नाही आणि जे नाही व्हायचं ते काल या अपघातात झालं आणि सहा लोकांचे निष्पाप या ठिकाणी बळी गेले.
ठीक ठीक
त्यामुळे आता नागरिकांमधून संबंधित अधिकाऱ्यांवर, दप्तर दिरंगाई करणाऱ्यांवर कारवाई केली पाहिजे असा एक सूर जो आहे तो उमटताना बुलढाण्यात पाहायला मिळतोय.
ठीक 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 धन्यवाद प्रफुल्ल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.